त्यामध्ये हे आता सगळे पूल आणि रस्ते वर्ग झालेले आहेत. आणि ह्या अनुषंगाने काही एका महिन्यापूर्वी आम्ही एक प्रेझेंटेशन सामान्य रामदास भाई होते, MSRDC तिथे जे MD आहेत आनंदजी गायकवाड सर, त्यांच्या उपस्थितीमध्ये MSRDCच्या कार्यालयामध्ये आम्ही तिथे प्रेझेंटेशन घेतलं होतं ही आचारसंहिता लागायच्या अगोदर. आणि त्यावेळेला साहेब एक गोष्ट लक्षात आली की MMB ने दाभोळचा पूल करण्याच्या बाबतीत जी अट टाकली, जी उंची तिथे त्यांनी मागितलेली आहे त्या उंचीचा पूल इथे होऊ शकत नाही, ते टेक्निकली शक्य नाही. आणि म्हणून तो पूल आपण गुडघ्याच्या ठिकाणी आसपास आपण केला पाहिजे असा प्रस्ताव हा MSRDC आता मंजूर केलेला आहे. आता निघालेलं टेंडर हे सध्या सरकारने थांबवलेलं आहे, त्याला स्टे दिलेला आहे. परंतु एक मात्र नक्की की जे काही असेल कोस्टल रोडच्या वरती असलेला हा पूल 100% हा पूल ते होणारच, ह्याच्यासाठी पाठपुरावा मी स्वतः देखील आमदार म्हणून करणार आहे. तर नक्कीच महायुती म्हणून आपण सर्व आहोत, महायुती म्हणून आपण सर्व आहोत. आणि म्हणून मला वाटतं आपल्या ह्या मतदारसंघामधील ह्या सगळ्या विकासाच्या बाबतीत लक्ष देत असताना सगळ्या सुविधा ह्या असल्या पाहिजेत. सर्वात महत्वाचा विषय पाण्याचा विषय आहे. त्या पाण्याच्या विषयासाठी नक्कीच मला माझं लक्ष मी केंद्रित केलं आणि त्यामध्ये नक्कीच मी तटकरे साहेबांची देखील मदत घेणार आहे. आज 2016 पासून या दापोली मतदारसंघामध्ये काम करतोय. आजपर्यंत कधी मी आपल्या मतदारसंघामध्ये कुठल्या वाडीमध्ये कधी समाजाने मतं मागितले? एकही उदाहरण सांगावं, रामदास भाईंची शेवटी आम्हाला शिकवण आहे. आपण जे आमदार होतो, लोकप्रतिनिधी होतो, त्या तुम्ही कुठल्याही समाजाचे, धर्माचे, पंथाचे राहत नाही. माणुसकी हा तुमचा धर्म, ही शिवसेनेची आम्हाला शिकवण, वंदनीय बाळासाहेबांची आम्हाला शिकवण. आम्ही समाजाने कधीच मतं मागत नाही, आम्ही विकास करतो आणि विकासाच्या नावाने हक्काने मतं मागतो. होय, या मतदारसंघाचा विकास मी गेल्या 8 वर्षामध्ये केला आहे हे मी अभिमानाने सांगू शकतो. आज आपण सत्तेमध्ये आहोत, या सत्तेचा उपयोग करून घेऊन या माझ्या मतदारसंघामध्ये विकास मानतोय. आज महायुतीचं सरकार आहे, केंद्रामध्ये समाज नरेंद्र मोदी साहेब काम करतायत. आज पुन्हा या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब झाले पाहिजेत, यासाठी ही निवडणूक देखील तितकीच महत्वाची आहे. म्हणून आपण सर्वांनी ह्या निवडणुकीमध्ये भरघोस मतांच्या तटकरे निवडून द्यायचं आहे. होय, परिस्थिती करायची ज्यावेळेला आपल्या समोर माहिती म्हणून आपण शिवसेनेचे कार्यकर्ते असतील किंवा भाजपाचे कार्यकर्ते असतील, आपल्या डोळ्यासमोर आपल्यासमोर एक वेगळी नक्कीच एक विटंबना आहे, एक परिस्थिती आहे. आपण पहिल्यांदा आपण घड्याळाला आपण मतदान करणार आहोत, परंतु नरेंद्र मोदी साहेबांचे हात बळकट करायचे आणि ज्यावेळेला नरेंद्र मोदी साहेब पुन्हा एकदा पंतप्रधान होणारच हा माझा विश्वास आहे. परंतु माझा अजून दृढ विश्वास या बाबतीमध्ये आहे की आपल्या मतदारसंघाचे खासदार सन्माननीय नरेंद्र मोदी साहेबांच्या मंत्रिमंडळामध्ये असतील, त्याला मंत्रिपद 100% ही माझी खात्री आहे. आणि मग या मंत्रिपदाच्या माध्यमातून मी माझ्या दापोली मतदारसंघाचा विकास हा तटकरे साहेबांच्या पाठीमागे लागून मी करून घेईन, हा शब्द देखील आज सर्वांना इथे देतोय. विकास शेवटी मंत्रिपदाचा उपयोग कशा पद्धतीने होतो ह्याची तुलना मला वाटतं नक्कीच पुढच्या 5 वर्षामध्ये आपल्याला एक चांगलं उत्तम उदाहरण आपल्या डोळ्यासमोर उभं राहणार आहे. म्हणून नक्कीच माझा स्वार्थ एकच आहे, आपल्या मतदारसंघाचा विकास तो नक्कीच होईल. आपण सर्वांना माझी विनंती आहे, घड्याळ समोरचं बटन दाबून आपण आपल्या समाज तटकरे साहेबांना पुन्हा एकदा खासदार करूया आणि आपल्या दापोली मतदारसंघामधला मी शब्द दिलाय. ज्यावेळेला अलिबागला आपण सर्व फॉर्म भरायला गेलो त्यावेळेला मी शब्द दिलाय. काही दिवसापूर्वी मंडळाला देखील मी शब्द दिलाय. आपल्या शेजारचा मतदारसंघ म्हणजे अदितीताईंचाच मतदारसंघ, म्हणजे तटकरे साहेबांच्या कन्या तिथे आमदार आहेत, आज त्या कॅबिनेट मंत्री आहेत, परंतु त्यांना मी शब्द दिलाय की शेजार धर्म म्हणून आपल्या दापोली मतदारसंघामधून श्रीवर्धनपेक्षा म्हणजे अदितीताईंपेक्षा एका मताने का होईना पण जास्त मताधिक्य आम्ही दापोली मतदारसंघामध्ये आपल्याला आम्ही मिळवून देऊ. आम्ही शब्द दिला, तो शब्द मी तुम्हा सर्वांच्या वतीने दिलेला आहे. शब्द देऊ ना, जोडून घेणार ना? तटकरे साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ, अशी घोषणा दिली पाहिजे. तटकरे साहेब आगे बढ़ो. धन्यवाद.
संविधान बदललं जाणार, पण देशातील संविधान बदललं जाणार नाही. चंद्र सूर्य असेपर्यंत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे आम्हाला संविधान दिलं ते निर्विवादपणाने कायम राहणार आहे. पण निवडणुकीच्या तोंडावरती लोकांच्या मनामध्ये संभ्रम निर्माण करणं, आंबेडकरी चळवळीच्या मनामध्ये साशंकता निर्माण करणं, याच हेतूने दुर्दैवाने मी या ठिकाणी शब्दप्रयोग करतो. सामाजिक पाप जर का लोकांच्या मनामध्ये निर्माण करण्याचं काम केलं जात असेल तर या इंडिया आघाडीच्या माध्यमातून केलं जात आहे. कधीही संविधान बदलण्याची भूमिका त्या ठिकाणी घेतली नाही. रामदासभाई अभिमानाने या ठिकाणी सांगतात, संविधान निर्माण 1950 सालामध्ये झालं. देशाने स्वतःला प्रजासत्ताक म्हणून घोषित केलं, रिपब्लिक ऑफ इंडिया. त्याच्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानाची घोषणा त्या ठिकाणी केली आणि संसदीय लोकशाहीचा पाया त्या ठिकाणी रचला. पण संविधान दिन यापूर्वी कधी साजरा झाला नव्हता. नरेंद्र मोदी साहेब या देशाचे पंतप्रधान झाल्याच्या नंतर संविधान दिन भारत सरकारच्या वतीने साजरा करण्याचं ऐतिहासिक काम नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली त्या ठिकाणी केलं. 370 कलम, सीएएचा कायदा, त्या कायद्याच्या बाबतीमध्ये सुद्धा अल्पसंख्याक समाजामध्ये वेगळी भावना दुर्दैवाने निर्माण करण्याच्या माध्यमातून आज आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा आशीर्वाद मागण्याची भूमिका घेतात. समाजाच्या नावावरती घेतात हे दुर्दैवी आहे. कुणबी समाजोन्नती संघ मुंबईला बाहेर रातुले साहेबांनी भूखंड दिला, त्या भूखंडाचा विकसित करण्याचं काम तुम्हाला कधी हातामध्ये घेता आलं नाही. व्यासपीठावरती इथे शंकर कांगणे आहेत, संदीपजी राजपुरे आहेत आणि कुणबी समाजोन्नती संघाचे सहकारी मला भेटले. अजितदादांनी 5 कोटी रुपये दिले आणि राज्याचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे, पालकमंत्री उदय सामंत यांचा त्यांनी पाठपुरावा केला. आणि आज भाई बहिरा सेना आहे अशोक वालम यांची, आणखीन एक कुणबी संघटना आहे मुंबईची, त्यांनी पत्रकार परिषद घेत आपल्या महायुतीला पाठिंबा जाहीर केलाय. किती मोठ्या प्रमाणात बदललेली भूमिका तुम्हाला मला त्या ठिकाणी पाहायला मिळते. ते आज वसतिगृह त्या ठिकाणी उभं राहिला मुलुंड सारख्या मुंबईच्या महामय शहरामध्ये, ही जागतिक आर्थिक शहरामध्ये एक नोंद असलेलं शहर आहे. या देशाची आर्थिक राजधानी आहे. तुमची आणि माझ्या महाराष्ट्राच्या गौरवशाली महाराष्ट्रातली राजधानी आहे. तिथे बहुजन समाजाचं वसतिगृह उभं राहिलं. हे दोन्ही तालुक्यामध्ये बहुजन समाजाची वसतिगृह उभे राहावीत, समाज मंदिर उभं राहावीत. आमदार भाई, तुम्ही त्या ठिकाणी प्रयत्न करता.
इथे साहेब तुम्हाला हे काम करता आलं नाही, समाजाच्या नावावरती मतं मागता आली. शिवसेना या चार अक्षराच्यामुळे तुम्ही त्या ठिकाणी निवडून गेलात. भारतीय जनता पक्षावरती टीका करतात. गेले 8 निवडणुका तुम्ही भारतीय जनता पक्षाच्या सोबत निवडणुका लढला. नरेंद्र मोदी साहेबांचा हात तुमच्या पाठीमागे नसता या सुनील तटकरे तुम्हाला 2014 सालामध्ये घरी पाठवलं असतं, तर मी फक्त 2100 मतांनी पराभूत. रामदास भाईंनी सुनील तटकरे 3-4 शोधले, शेवटी तटकरेंना पाण्याला तटकरेच लागले. 16-17 हजार मतं त्यांनी घेतली, 2100 मतांनी फुटलो. 2350 मतदान केंद्र आहे, एका मतदान केंद्रावरती एक मत जरी मला मारलं असतं तर 2014चा निकाल लागला.
त्याचीच फळं बघतोय, तीच फळं बघतोय ना आम्ही.
तर त्याचा वचपा काढण्याचं तुम्ही ठरवलंय हे माझ्यासाठी अत्यंत महत्वाचं आहे. हे एवढ्यासाठी या कोकणाचं उद्याचं भवितव्य आपल्याला घडवायचं असेल तर देशामध्ये पुन्हा एकदा जे काय तिसऱ्यांदा सरकार प्रस्थापित होणार आहे आणि महाराष्ट्राचं गतिमान सरकार आज एकनाथराव शिंदेचे, देवेंद्रच्या, अजितदादांच्या नेतृत्वाखाली सुरू आहे, त्या सरकारच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात निधी आपल्याला या ठिकाणी आपल्याला आश्वस्त योग्य जातात. लोकसभेमध्ये 18व्या लोकसभेमध्ये तुमच्या आशीर्वादात निवडून गेल्याच्यानंतर पुढच्या 3-4 महिन्यामध्ये सागरी महामार्गाची कल्पना आपल्याला मूर्त स्वरूपामध्ये न्यायचीच आहे, पण 67 TMC पाणी वाहून जाणार आहे. ते आळवण्याचं स्वप्न गेले अनेक वर्ष रामदासभाई बघत आले. भारत सरकारकडे त्याच्यासाठी लागणारा निधी आणि अजितदादांच्या प्रस्तावावरती जेव्हा तुम्हाला अभिप्रेत असेल त्यावेळेस सही घेण्याचं काम आज सुनील तटकरे प्रामाणिकपणाने त्या ठिकाणी करेल, एवढंच या ठिकाणी आणखी सांगतो. वारदी शिकवायचा कारखाना बटन झाला, आतापर्यंत आपण धनुष्यावरती बटन दाबत आलो. यावेळेला लोकसभेला घड्याळाच्या चिन्हावरती आपल्याला मतदान करायचं आहे. ऑक्टोबर महिन्यामध्ये ज्यावेळेला निवडणूक होईल त्याला आम्हाला धनुष्य हातात घ्यायचे. पापात पाप नाही, हिशोबात होत नाही. जेवढं मताधिक्य आता त्याच्यापेक्षा जास्ती मताधिक्य त्यावेळेस त्याच्यात आहे. तुम्ही फिरायचं नाही पुढे, हा फिरणार बस. सामाजिक जबाबदारी आहे, कर्तव्य आहे, मेहरबानी म्हणून आहे. ज्या पद्धतीने आज हा सगळा मतदारसंघ 2 निवडणुकीत मी अनुभवलं, एकदा 17.5 पिछाडीवर 16.5 यांच्यामुळे, आता त्याच्या दुप्पट मताधिक्य यांच्या. उद्या याचा अर्थ असा आहे की आपल्याला विकास हवा. काल कालपर्यंत आपण वैचारिक आपण एकमेकाशी मतभेद जरूर झाले, पण व्यक्तिगत मतभेद कधी नाही. समाजाच्या व्यापक हितासाठी ज्याला आपण सर्वजण एकत्र येत असतो, राष्ट्र हितासाठी येत असतो, राज्याच्या व्यापक हितासाठी येत असतो, बहुजनांच्या कल्याणासाठी ज्याला येत असतो, त्याला सर्वांचा पाठबळ आपल्या पाठीमागे उभं राहील असा विश्वास या ठिकाणी आम्ही व्यक्त करतो.
यावेळेला उमेदवार मी राष्ट्रवादीच्या घड्याळाच्या चिन्हावरती आहे, टॉपकरी आहे. आणि निवडून गेल्यानंतर महायुतीचा खासदार म्हणून तुम्हाला अभिप्रेत असलेली सेवा देण्याचं काम तिन्ही संध्येच्या पवित्र वेळेला या ठिकाणी शपथ घेऊन सांगतोय. आज सुनील तटकरे प्रामाणिकपणाने करेल असा शब्द या ठिकाणी देतो. आणि प्रचंड संख्येने आपण या ठिकाणी आलात, उत्स्फूर्तता होती. सभा लाईव्ह कशी असावी? लाईव्ह याचा अर्थ जिवंत. समोरचा बसलेला माणूस प्रत्येक भगिनी भगिनी बोलका चेहरा आहे. सगळ्या सभा सकाळपासूनच्या इतक्या बोलक्या झाल्या की आता पुन्हा काही लोकांना सांगण्याची आवश्यकता असणार. भाई ठरवलं आता जनतेने, तुम्ही जो विश्वास दिला ते आता निर्णायक पैसा प्रत्येकाच्या मनामध्ये ठरवलेलं आहे. फक्त पुढचे 7-8 दिवस काही बाबींच्या वरती लक्ष केंद्रित करून आपण सतर्क राहावं एवढी विनंती करतो. आपले आभार. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जाईल की नाही? मला वाटलं 2-5 महिने जाईल आणि मग कंटाळून दळवीला पण असं वाटलं होतं. त्यांच्या मनातलं मी बोललो बघा, ते पण हसले. दळवी पण असं वाटलं होतं, दळवी साहेब मलाही असं वाटलं होतं. तुला माहित असेल, तुला निघाले माहिती आहे, माझी पत्नी पण दळव्यांची आहे, सोयरीच्या, आणि माझी आई पण दळव्यांचीच आहे, पालवणीच्या. बाळाम दळव्यांची छोटी बहीण ती माझी आई, आणि माझा सगळं दळवीच ना. आता हा माणूस माझ्या अंगात येतो उगाचो, आणि माझा वीक पॉईंट काय, मी त्याला काय बोलू शकत नाही, कारण मला घरी बायको खायला जेव्हा देणार नाही, माझ्या भावाला काय बोलायचं नाही, त्याचा गैरफायदा हा माणूस इतके दिवस घेतोय. ठीक आहे बाबा, काय बोलायचं ते बोल.
पहिलं विमानात मी बसवलं ते सांगा.
अरे बाबा माझ्या राजा लाडक्या, आता अंग सोड ना तू, जाऊ दे ना. आणि म्हणून हे वेळवेचे दळवी, माझा लढाऊ उदय खांडके, एका वेळेला प्रचंड काम केलं, प्रचंड काम केलं, दिवस रात्र काम केलं, रक्ताच्या उलट्या झाल्या होईपर्यंत त्यांनी सगळं सहन केलंय. मी आता तटकरे साहेबांच्या काळामध्ये बोललो, ओळख दिली. माजी जिल्हा परिषद अध्यक्ष, आणि मी आल्यानंतर माईकवर ज्यावेळेला उदय खांडकेला पाहिलं तर मी तटकरेंना म्हटलं, तुमचा आता विजय 100 पटीनं नक्की, कारण उदयलाच फक्त काही अडचण नाही आपल्याला. आता सगळ्यांची नावं घेत नाही. मुजीब, तुम्ही भाषण केलं काय? तुम्ही आमच्या आधी येऊन ते बोललं पाहिजे, भाग तुमचा भाग आहे. तुम्ही का बोलत नाही मला कळत नाही. नाही आवाज बॉस काय नाही, माझा पण आवाज गेला. दलितांच्या वती बोलता बोलता बोलून बोलून माझा आवाज गेला.
पण तुम्ही बोलायला पाहिजे. तुम्ही या भागात, तुमच्या भागात लोकांसमोर आलं पाहिजे. माझ्या सगळ्या बांधवांना, भगिनींना साष्टांग दंडवत. विशेषतः इतक्या मोठ्या संख्येने पण आलात, जमलात, आपल्या सगळ्यांना सल्यूट, लाख लाख धन्यवाद, खूप धन्यवाद तुम्हाला सगळ्यांना. तटकरे साहेब, एक गोष्ट मी अभिमानाने सांगतो, 20 वर्ष या भागाचं मी प्रतिनिधित्व केलंय, इथला आमदार म्हणून काम केलंय. या भागात काही नव्हतं. मी 90 सालामध्ये आलो, त्यावेळेला डिपकोन आलो होतो. जुने आमचे डॉक्टर आहेत, माझ्यासोबत होते, समोरचे टायवाले. मी हळू दादा सांगितलं, हा माणूस माझा आहे. हा सगळ्यांना तेवढं इंजेक्शन द्यायचं डॉक्टर कोण चुकला की आज पडले जायचं चांगलं आहे. ही मंडळी सगळी माझ्यासोबत होती. तटकरे साहेब, मी डिपकोन आलोय, डिपकोन नाही इथं ह्या भागामध्ये कुठेही रस्ता नव्हता, पाणी नाही, साकव नाही, पूल नाही, वीज नाही. हा संबंध अंधकारमय असा भाग होता. त्या नवीन त्या मुली आहेत ना, त्यांना कल्पना नाही याची. इथं नातवाला बघायला देखील मुंबईतला माणूस मे महिन्यामध्ये येत नव्हता. पाणी नाही, इथं इथं काही नव्हतं या भागामध्ये. आणि आज देखील मला माझ्या आप्पा गुडगेकरांची आठवण येते. आज देखील दादा, 90ला मी आप्पा गुडगेकर नसते तर रामदास कदम आमदार झाला नसता. हे वास्तव आहे, वास्तव आहे. आता हे म्हणतात ना, समाज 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 समाज. माझ्या आप्पा गुडगेकरांची थोडीशी आठवण ठेवा. त्यावेळेला माझ्या विवरामध्ये तुबा कदम होते कुणबी समाजाचे. माझ्या विवरामध्ये कुणबी समाजाचे तुबा कदम आमदार होते. त्या आमदारांना पाडून माझ्या आप्पा गुडगेकरांनी रामदास कदमला आमदार केला, रामदास कदमला आमदार केला. आप्पा गुडगेकरांनी जात पाहिलं नाही हो, कोण कुणबी आहे, कोण कुठल्या जातीचा आहे, वातीचा आहे, मातीचा आहे, नाही पाहिला होते, नाही पाहिलं. ते आताच चाललंय सगळं. अहो, समाजाने एकदा निवडून दिलं, दोनदा निवडून दिलं, तीनदा निवडून दिलं, 5 वेळा निवडून दिलं, 7 वेळा निवडून दिलं, 8 वेळा निवडून दिलं. अरे तू समाजासाठी काय केलं सांग ना, बोल ना बाबा. 3 वेळा मी मंत्री झालो, अगं सांग ना समाजासाठी काय केलं असते. तुला समाजाने दिलं ना संधी प्रत्येक वेळेला. या समाजाला फक्त तू पिळून घेतलीस, मतं घेतलीस. सामाजिक बांधिलकी म्हणून भावनात्मक ब्लॅकमेल ज्याला म्हणतात. आज देखील काही लोकांना फोन येतात गीते साहेबांचे, आज देखील फोन येत आहेत. माझ्या बाबांना हात जोडून विनंती आहे, बळी पडू नका, आता भावनेला बळी पडू नका. कोणी रामदास कदम नसता तर आज मी तर गाडी नसतो आलो. विकास तुम्हाला बघायला मिळाला नसता, विकास तुम्हाला बघायला मिळाला नसता. आणि मी पहिला विकासाचं काम करतोय साहेब, माझा 32 गाव टार्गेट ठेवला, मग खेड तालुका, मग खेड तालुका.
भगवंत साक्षीदार आहे बघ. या 32 गाव हे माझं दैवत आहे. आणि तटकरे साहेब, तुम्ही अनेक वेळा निवडून आलात महाराष्ट्रातले आमदार. ए बाबा, मला वाटलं दळवी साहेब आले काय. ते मोगलांच्या खोड्याला संताजी दिसायचे ना पाण्यामध्ये, तसं मला आता दळवी पाण्यामध्ये दिसायला लागले. या ठिकाणी घरी जाऊन बायकोला सांगतो मी आता यांचं नाव. आणि म्हणून बांधवानो, या भागात काही नव्हतं ना. मी मराठा समाजाचा आहे ना, विकास केला ना. माझ्या आधी कुणबी समाजाचे आमदार होते 10 वर्ष, मग त्याने हा विकास का केला नाही असा प्रश्न विचारला तर त्याचं उत्तर तुमच्याकडे कुणाकडे नाहीये, कुणाकडे नाहीये. समाज म्हणून विकास होत नाही बांधवांनो. विकास झाला फक्त गीते साहेबांचा विकास झाला. आज गीते साहेबांच्या सोबत कोण आहेत? तुम्ही समजा त्यांच्याकडे खासदार फंड मागायला गेलात तर बाजूला कोण असतात? एक जोशी नावाचा पी आहे, जोशी. कोणाला माहिती आहे कोण गेले त्यांच्याकडे? तू गेलीस पाय? तुम्ही सांगून नाही गेलात. तुमच्यापैकी गीते साहेबांकडे कोण गेलाय? गेला असाल पण हात वर केलंच नाही मुद्दाम, मला माहिती आहे, मला माहिती आहे. त्यांच्यासोबत एक आहे जोशी, 2 कदम, एक दळवी, एक संग्राम शिंदे आणि एक तो चिपळूणचा भागवत ब्राह्मण. हे 5-6 लोक त्यांच्या भोवती सगळे आहेत. कुणबी एक पण नाही समजलं त्यांच्या, एक पण नाही. असं मत मागायला कुणबी किती वेळा, एकदा दोनदा अर्धा, किती वेळा. माझ्या सगळ्या बांधवांना विनंती करण्यासाठी मी आलोय. दळवी साहेब मला कल्पना आहे, तेही 5 वेळा निवडून आले. तटकरे साहेब महाराष्ट्रामध्ये 288 मतदारसंघामध्ये अनेक आमदार निवडून आले. रामदास कदमला जे प्रेम या माझ्या सगळ्या सगळ्या माझ्या माझ्या माता भगिनी दिलाय, असं प्रेम महाराष्ट्रामध्ये कुठल्याही नेत्याला मिळालं नाही. यावरून मी मुद्दा म्हणून सांगतो, प्रचंड प्रेम आहे. आज मला आठवण झाली, मी ज्यावेळेला यायचो ना त्यावेळेला प्रत्येक गावाच्या वाडीच्या त्या रस्त्याच्या नाक्यावरती माझ्या भगिनी आणि सगळे माझे बांधव हे 200 200 500 500 लोक उभे असायचे प्रत्येक गावाच्या वेशीवर. रामदास भाई येत आहे. बाबासाहेबांचं ऐकलं नाही, असं त्याच्या वडिलांचं पण ऐकलं नाही. बाबासाहेब म्हणून होते काँग्रेस खरं आहे आणि शिवसेना प्रमुख सांगत होते की ज्या दिवशी मला काँग्रेस सोबत जायची वेळ येईल त्या दिवशी शिवसेना नावाचं माझं दुकान मी बंद करून टाकेन. त्या बाळासाहेबांचा मुलगा काँग्रेसमध्ये जाऊन सोनिया गांधीचं पाय चाटतोय, याचं दुःख होत आहे. अनेक लोक आम्ही का गेलो, का गेलो, का गेलो. आम्ही बाळासाहेबांच्या विचारांना सोडणार नाही, आम्ही बाळासाहेबांना सोडणार नाही. मरेपर्यंत शिवसेना प्रमुखांचा शिपाई, कडवट शिपाई, भगव्या झेंड्याचा शिपाई मरेपर्यंत भगवा झेंडा खांद्यावर घेऊनच जाणार. मरेपर्यंत भगव्या झेंड्याची बेमानी रामदास कदम कदापि करणार नाही, हे सांगायला तुम्हाला मी आलोय. गद्दार आम्ही नाही, आपल्या बापासोबत गद्दारी उद्धव ठाकरेंनी केलेली आहे. आपल्या वडिलांसोबत विचारायची बेमानी उद्धव ठाकरेंनी केलेली आहे बांधवांनो, हे वास्तव्य आहे. उद्धव ठाकरे एका आमदारांनी खोके घेतले असं सिद्ध करून दाखव, तुझ्या घरामध्ये मी भांडी घासीन, नाही जर सिद्ध केलं तर माझ्या घरामध्ये तू भांडी घासायला ये. मग गप बसला, मग गप बसला. किती बदनामी केली या आमदारांची, किती बदनामी केली. अनेक गोष्टी आहेत, कधी येईन सांगाल तुम्हाला मी. यांनी गेटआउट कसं केलं. सगळा हा माझा शिवसेनेचा बालेकिल्ला होता, आहे आणि भविष्यात देखील राहणार आहे. हे मुद्दाम मी आपल्या सगळ्यांना सांगतो, होता नाही आहे आणि उद्या देखील राहणार आहे. तुम्हाला.